नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामधील क्रमिका हा घटक आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रमिकेतील पदे हा घटक अभ्यासणार आहोत. आता क्रमिका म्हणजे काय, तर जसं एक दोन तीन चार हे जसं आपण आपल्याला माहिती आहे की हे कुठल्या क्रमांकावरती हे अंक येत आहेत <clears throat> ते म्हणजे क्रमिका. आता क्रमिकेतील पदे म्हणजे क्रमिकेतील क्रमवार पदे म्हणजे क्रमवार म्हणजे एकानंतर एक येणार, म्हणजे जसं T one, T two, T three आणि टी नाईन या प्रकारे दाखवतात. आता क्रमिका ही कशी असते, टी नाईन अशी लिहितात. क्रमिका अनंत असेल तर प्रत्येक धनपूर्णांक एन याच्याशी निगडीत अशी एक संख्या आहे असे गृहीत धरले जाते. म्हणजे एन ही एक संख्या आहे धनपूर्णांक असं आपण समजतो. आता कृती एक बघा, खालील क्रमिका पहा, यातील क्रम यातील पदांचे क्रमांक T one, T two, T थ्रीने दाखवा. आता इथे नऊ, पंधरा, एकवीस आणि सत्तावीस यामध्ये आता ही नऊ जी आहे ती टी वन आपण धरतो, <clears throat> T to म्हणजे पंधरा धरतो, टी थ्री म्हणजे एकवीस याप्रमाणे. मग आता इथे हे जे दुसऱ्या नंबरचं उदाहरण आहे त्यामध्ये सात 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 चार वेळेला सात आहेत. येथे टी वन म्हणजे सात, पुढचे पण टी टू म्हणजे पण सात येणार, त्या रिकाम्या चौकटीत आपल्याला सात लिहायचं आहे. त्याच्यानंतरच्या टी थ्री या रिकाम्या चौकटीमध्ये टी थ्री बरोबर सातच लिहायचं आहे. आता तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण बघा, वजा दोन, वजा सहा, वजा दहा, वजा चौदा. मग आता इथे टी वन किती येणार आहे, वजा दोन, टी टू येणार आहे वजा सहा, टी थ्री येणार आहे वजा दहा, अशाप्रमाणे पुढे. आता कृती दोन बघा, खालील क्रमिक काही क्रमिका दिलेल्या आहेत यांच्या पदांमध्ये काही नियम आढळतो का ते बघा. दोन क्रमिकांमधील साम्य शोधा. आता क्रमिकांच्या पदांमध्ये काही नियम आढळतात का हे पाहण्यासाठी पुढील दिलेली मांडणी पहा आणि पुढील पानावरील रिकाम्या चौकटी भरा. आता इथे एक, चार, सात, दहा, तेरा हे क्रमांक एकचं उदाहरण. यामध्ये एका एकानंतर आकडा येतोय चार, मग एकामध्ये किती मिळाल्यावरती चार येणार आहेत, तर तीन मिळाल्यावरती चार येणार आहेत. मग चार नंतर आकडा येतोय सात, मग सा चारमध्ये किती मिळाल्यावर सात येणार आहेत, तीन मिळवल्यावर सात येणार आहेत. त्याचप्रमाणे सातमध्ये किती मिळवण्यावरती दहा येणार आहे, कारण सातच्या पुढे दहा आकडा आपल्याला दिसतोय, म्हणजे सातमध्ये तीन मिळाल्यावरती दहा येणार आहे. दहा नंतर तेरा आकडा दिसतोय, म्हणजे दहामध्ये किती मिळाल्यावर तेरा येणार आहेत, तर तीन मिळवल्यावरती. म्हणजे इथे ही जी इथे जो नियम आहे या पदांमध्ये तो समान आहे, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये तीन तीनची वाढ करत जातोय आपण. आधीच्या आकड्यामध्ये तीन मिळवतोय म्हणजे पुढचा आकडा आपल्याला तेवढा मिळतोय. इथे ती समानता आपल्याला दिसते. मग दुसरं जे उदाहरण आहे सहा बारा अठरा चोवीस, याच्यामध्ये पण आपल्याला दिसतंय की सहामध्ये किती मिळाल्यावर सहा येतात, सहामध्ये किती मिळाल्यावरती बारा येतात किंवा बारामध्ये किती मिळवल्या म्हणजे अठरा येतात. तर सहा अधिक सहा म्हणजे बारा, मग बारा अधिक सहा म्हणजे अठरा किंवा अठरा अधिक सहा म्हणजे चोवीस. त्याचप्रमाणे ही जी सहा उदाहरणे ती आपल्याला सोडवायची आहेत. तर आपण पुढच्या पानावरती जाऊयात आता. आता इथे बघा या क्रमिकांमधील संबंध शोधूयात, त्यासाठी केलेला विचार पाहू. आता जसं मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की एकमध्ये एक नंतर आपल्याला आकडा किती दिसतोय, चार दिसतोय. मग आता एकामध्ये किती मिळवल्यावरती आपल्याला चार हा आकडा मिळेल, तर एकामध्ये आपल्याला तीन मिळवल्यावरती चार हा आकडा मिळेल. मग इथे आपल्याला चार नंतर सात हा आकडा दिसतोय, मग चारामध्ये किती मिळाल्यावरती तीन आक किती मिळाल्यावरती सात आकडा मिळणार, तर चारमध्ये तीन मिळाल्यावरती सात आकडा मिळणार. त्याचप्रमाणे इथे पुढे पुढे आपल्याला सोडवत जायचे. म्हणजे आता दहा <coughs> सॉरी दहा अधिक तीन म्हणजे इथे किती लिहिणार आपण, तेरा. इथे तेरा लिहिणार. मग इथे आपण तेरामध्ये अजून तीन मिळवल्यावर इथे आपल्याला सोळा मिळणार. अशा प्रकारे आपण पुढे ते वाढवत जाऊ शकतो. तर हे तुम्ही रिकाम्या चौकटी आता इथल्या उदाहरणानुसार भरा, तो तुम्हाला अभ्यास आहे. आता इथे सहा नंतर बारा, बारा नंतर अठरा, अठरा नंतर चोवीस. मग आता सहामध्ये आपल्याला किती मिळाल्यावरती बारा येणार आहेत, तर सहामध्ये सहा मिळाल्यावरती आपल्याला बारा येणार आहेत. आणि इथे तुम्हाला एक लक्षातही येत असेल की हा सहाचा पाढा पण दिसतोय. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, अशा पद्धतीने पुढे. म्हणजे आता इथे ह्या बारामध्ये सहा मिळाल्यावर आपल्याला किती मिळतात, अठरा मिळतात. आणि अठरामध्ये सोळा सहा मिळाल्यावर आपल्याला मिळतात चोवीस. त्याचप्रमाणे इथे चोवीसमध्ये सहा मिळाल्यावर तीस मिळणार, तीसमध्ये सहा मिळाल्यावर इथे छत्तीस मिळणार. अशा प्रकारे हे पुढे आपल्याला सोडवायचं आहे. <coughs> सॉरी, आता तीनमध्ये आता इथे तीन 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 तीनच दिसतंय, म्हणजे यामध्ये तीनामध्ये कुठली संख्या मिळाल्यावर आपल्याला तीनच मिळणार आहे, तर तीनामध्ये आपल्याला शून्य मिळाल्यावरती तीन मिळणार आहे. मग इथे प्रत्येक ठिकाणी तीन अधिक शून्य केलं की तीनच मिळणार आहे. म्हणजे याप्रमाणे हे आपण सोडवू शकतो. आता इथे आपण हे बेरजीची उदाहरणं बघितली. आता इथे आपण गुणाकाराचं उदाहरण बघूयात काय आहे ते. तर इथे बघा आता चार गुणिले इथे चार नंतर सोळा, सोळा नंतर चौसष्ट अशा पद्धतीने आपल्याला दिसते. मग चारा मग चाराचा कितीशी गुणाकार केल्यावर सोळा येतं, तर चार गुणिले चार केल्यावर आपल्याला सोळा येतं. मग आता सोळा नंतर चौसष्ट आहे, मग सोळाचा कितीशी गुणाकार केला की आपल्याला चौसष्ट मिळणार आहे, तर सोळा गुणिले चार म्हणजे सोळ चौक चौसष्ट हे आपल्याला इथे दिसते. म्हणजे इथे ह्या संख्या ज्या आहेत त्या चार पटीने वाढलेल्या आहेत, पुढे ह्या चार पटीने वाढत जात आहेत. मग इथे चौसष्ट गुणिले चार म्हणजे इथे ती संख्या आपण लिहिणार. अशाच पद्धतीने इथे ज्या संख्या येतील त्याला प्रत्येकाला चार निघूनच जायचं, म्हणजे आपल्याला त्याच्या पुढच्या संख्या मिळत जातील. आता इथे बघा <clears throat> पुढचं उदाहरण आहे वजा एक आणि पुढे आहे वजा एक पॉईंट पाच. <clears throat> म्हणजे ह्या वजा एकमध्ये किती मिळवल्यावरती आपल्याला वजा एक पॉईंट पाच मिळणार आहे, तर अधिक वजा शून्य पॉईंट पाच केल्यावरती आपल्याला वजा एक पॉईंट पाच मिळणार आहे. त्याचप्रमाणे वजा एक पॉईंट पाच नंतर आपल्याला आकडा मिळतोय वजा दोन. मग या वजा दोन साठी आपल्याला ए वजा एक पॉईंट पाचमध्ये किती मिळवावे लागणार आहेत, तर वजा शून्य पॉईंट पाच मिळवावे लागणार आहेत. त्यानंतर दो वजा दोन नंतर आपल्याला आकडा मिळतोय वजा दोन पॉईंट पाच. म्हणजे या वजा दोनमध्ये आपल्याला किती मिळवावे लागतील, म्हणजे वजा दोन पॉईंट पाच आपल्याला मिळतील, तर शून्य पॉईंट पाच मिळवावे लागतील. मग ह्या वजा दोन पॉईंट पाच अधिक शून्य पॉईंट पाच केल्यावरती आपल्याला इथे किती मिळणार आहे, तीन, वजा तीन. असं ह्या पद्धतीत आपल्याला हे पुढे सोडवत जायचं आहे. आणि सहा नंबरचं उदाहरण बघा काय आहे, एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने मग चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग अशा पद्धतीने. आता इथे ह्या ज्या क्रमिका आहेत त्या एक, दोन, तीन, पाच यांच्यामध्ये आधीच्या पदात ठराविक संख्या मिळवून पुढचे पद मिळते, हे साम्य आहे. जसं हे आपण ह्या उदाहरणावरून अभ्यास केला की ह्या आधीच्या पदांमध्ये आपण एक ठराविक संख्या मिळवली की आपल्याला पुढचे जी काय पदं आहेत ती आपल्याला मिळत आहेत. या प्रकारच्या क्रमिकांना अंकगणिती श्रेणी असे म्हणतात. मग वरील चार ही क्रमिका अंकगणिती श्रेणी नाही. या क्रमिकेमध्ये आधीच्या पदाला ठराविक संख्येने गुणून पुढचे पद मिळते. या प्रकारच्या क्रमिकांना भूमिती श्रेणी म्हणतात. म्हणजे आता इथे जी चार नंबरचं आपण उदाहरण बघितलं होतं की चार गुणिले चार केले की आपल्याला सोळा येते, सोळा गुणिले चार केले की आपल्याला चौसष्ट येते. पण ही काय आहे, अंकगणिती श्रेणी नाही आहे. कारण काय होतं की इथे आधीच्या पदाला स ठराविक संख्येने गुणून पुढचे पद मिळते. म्हणजे मग इथे संख्या वाढत जाते की नाही, सोळा, चार नंतर सोळा, म्हणजे त्याची चौपट होत जाते, जी काही संख्या आहे तिची चौपट होत जाते. त्यामुळे ही काय आहे, भूमिती श्रेणी म्हणतात हिला. आणि वरील सहा क्रमांक म्हणजे ही जी आपण एकचा घन, दोनचा घन वगैरे बघितली तर ही अंकगणिती श्रेणी नाही, ती तसेच ती भूमिती श्रेणी पण नाही. यावर्षी आपण अंकगणिती श्रेणीचा अभ्यास करणार आहोत, कारण हे भूमिती श्रेणी पण नाही आणि अंकगणिती श्रेणी पण नाही. तर का नाही आहे? एकचा घन एकच येतो, दोनाचा घन किती येतो, आठ येतो, तीनाचा घन येतो सत्तावीस. म्हणजे ह्या संख्या वेगवेगळ्या होत जातात, म्हणजे त्यांच्यामध्ये समानता नाही आहे कुठल्या गोष्टीची. जसं आपण ही वरची काही उदाहरणं बघितली की इथे सहामध्ये सहा मिळालं की बारा, म्हणजे सहाचाच फरक या सगळ्या संख्यांमध्ये दिसतो. तसं या संख्यांमध्ये समान संख्येचा फरक दिसत नाही, म्हणून या अंकगणिती श्रेणी नाहीत किंवा भूमिती श्रेणी म्हणजे त्या दुप्पट पण होत जात नाहीत पुढच्या त्याच्या म्हणजे पटीमध्ये त्यांच्या फरक पडत नाही आहे, म्हणून त्या भूमिती श्रेणी पण नाहीत. तर या तर याप्रमाणे आपण अंकगणिती श्रेणीचा अभ्यास करणार आहोत. तर आजचा या तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्रमिकेतील पदे या घटकाचा अभ्यास केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.